नमस्कार मित्रांनो, या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने प्रत्येक नागरिकाला मूलभूत अधिकार दिलेला आहे आणि त्या मूलभूत अधिकारांमध्ये धर्माचरणाचं स्वातंत्र्य हा अतिशय महत्त्वाचा अधिकार आहे. समानतेचा अधिकार आहे. कायद्यापुढे स्त्री पुरुष, तुम्ही कोणत्याही धर्माचे असाल, कोणत्याही जातीचे असाल, कोणत्याही वर्गाचे असाल, तुम्ही सगळे समान आहात. हा देखील एक मौलिक अधिकार आहे. आणि जरी न्यायपालिका म्हणजे न्यायालय, कार्यपालिका म्हणजे मंत्रिमंडळ, एक्झिक्युटिव्ह सरकार आणि विधानसभा, विधिमंडळ म्हणजेच संसद हे सगळे समान असले आणि तिघेही स्तंभ असले तरी देखील सर्वोच्च न्यायालयाने घटनेच्या संरक्षणाची जबाबदारी, घटनेच्या म्हणजे काय, घटनेत बदल करता येऊ शकतात, पण घटनेचा जो गाभा, जे बेसिक स्ट्रक्चर आहे, त्या बेसिक स्ट्रक्चरला हात लावता येऊ शकत नाही. आणि हे बेसिक स्ट्रक्चर काय आहे याची व्याख्या सर्वोच्च न्यायालय करते. आता जे वक्फ कायद्याबद्दल जो वाद सुरू आहे आणि ज्याच्यात केंद्र सरकारने आपलं म्हणणं मांडून होईपर्यंत म्हणजे पुढच्या 7 दिवसांमध्ये या दोन तरतुदी ज्याच्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाला शंका वाटते की याच्यामुळे कुठेतरी मूलभूत अधिकारांचं हनन होऊ शकेल का, त्याच्यात बाधा येऊ शकेल का, म्हणजे त्यातला एक मुद्दा आहे वक्फ बाय युजर. याचा अर्थ काय मी ते तुम्हाला समजावून सांगतो. म्हणजे एखादी जमीन गेली काही दशकं, काही शतकं नमाज पडायला वापरली जाते, याचाच अर्थ कोणीतरी सज्जन गृहस्थांनी 200, 300, 500 वर्षापूर्वी ही जागा वक्फ केलेली आहे, धर्मादाय गोष्टींसाठी दिलेली आहे. आणि त्यामुळे जरी सरकारचा दावा असला की ही जमीन सरकारची आहे, तरी सरकारची ती जमीन होऊ शकत नाही, कारण जरी या समुदायाकडे कोणताही पुरावा नसला की ही जमीन कधी धर्मादाय गोष्टींसाठी कोणी वक्फ केलेली आहे, दान केलेली आहे, त्याचा पुरावा नसला तरी इथे 40, 50, 70, 100 वर्ष जर नमाज पडला जातोय तर याचा अर्थ तो मान्य केला पाहिजे की ही जागा धर्मादाय गोष्टींसाठी दिलेली आहे. बघा, मुद्दा पटण्यासारखा आहे, कारण जर सरकारची जमीन असती, जर माझी जमीन असती, तुमची जमीन असती, तर तिथे 50, 60, 70, 100 वर्ष नमाज पडला कसा गेला असता?
मग जर या देशामध्ये सगळे धर्म समान आहेत तर मग हाच न्याय बाकीच्या धर्मांना का लागू होत नाही? हा प्रश्न विचारलेला आहे वरिष्ठ वकील ॲडव्होकेट विष्णू शंकर जैन यांनी. आणि याच्यातनं आत्तापर्यंत आपलं माननीय सर्वोच्च न्यायालय किंवा माननीय उच्च न्यायालय कशा प्रकारे जेव्हा मुसलमानांचा विषय येतो तेव्हा एक वेगळा तर्क, वेगळा न्याय लावायचा प्रयत्न करतात आणि हिंदूंचा किंवा अगदी ख्रिश्चन असतील, शीख असतील यांचा विषय येतो तेव्हा एक वेगळं तत्व लावायचा प्रयत्न करतात. खरं तर या वक्फ बाय युजरचा हे काही असायलाच नको. म्हणजे या नवीन कायद्यानुसार काय आहे की समजा एखादी जमीन तुम्ही म्हणताय याची ही वक्फ केलेली जमीन आहे, पण त्याचे कोणतेही कागदपत्र तुमच्याकडे नसतील, ती जर जमीन तुम्ही किंवा प्रॉपर्टी असेल ती तुम्ही रजिस्टर केली नसेल वक्फ म्हणून आणि त्याचे कागदपत्रही तुमच्याकडे नसतील तर त्या जमिनीवर तुमचा अधिकार असू शकत नाही. जरी तुमचा दावा असला की ही वक्फची जमीन आहे, वक्फचं घर आहे, वक्फची इमारत आहे, तरी ते असू शकत नाही जर तुम्ही त्याची नोंदणी केली नसेल कायदेशीररित्या आणि जर तुमच्याकडे त्याचा कोणताही पुरावा नसेल तर. आता ज्या जुन्या गोष्टी आहेत ज्याची नोंदणी केलेली नाहीये, बघा नीट लक्षात घ्या, ज्याची नोंदणी सरकार दरबारी झालेली नाहीये पण ज्या वक्फच्या आहेत असं ते वापरल्या जात आहेत, त्या का वापरल्या जात आहेत? कारण पंडित जवाहरलाल नेहरूंच्या सरकारने 1954मध्ये हा वक्फ बाय युजर हा क्लॉज आणला. म्हणजे जरी कोणताही पुरावा नसला 1954 साली की अमुक एक मैदान ते कोणी वक्फ केला यांचा कोणताही कागदोपत्री पुरावा नसेला, पण समजा तिथे 1954 सालची गोष्ट आहे, जर 1930 सालापासनं, 1910 सालापासनं, 1850 सालापासनं जर तिथे नमाज पडला जात असेल, जर तिथे उरूस भरत असेल तर तो मुसलमानांचीच ती जमीन आहे असं समजलं जावं. म्हणजे हे तत्वच समानतेच्या मुद्द्याला हरताळ फासणारं होतं, ते कायद्यात आणलं गेलं आणि त्याच्याबद्दल न्यायालयाने काही केलं नाही. मग जर इस्लामच्या बाबतीत अशी गोष्ट केली गेली तर मग वक्फ बाय युजर जर इस्लामला लावलं गेलं तर अशा प्रकारे दान केलेली जमीन, देवळाला दान केलेली की जिथे अन्नछत्र भरत असेल, तिथे मेळा भरत असेल, जत्रा भरत असेल, तर ती जमीन हिंदूंची, ती त्या धर्मादाय संस्थेची, त्या म्हणजे त्या मंदिराची. हा न्याय हिंदूंना लावण्यात आला नाही. तिथे तुम्हाला पुरावा द्यावा लागतो की हे मंदिराची जागा आहे आणि जर तुम्ही कागदपत्र सादर करू शकला नाही तर ती जागा सरकार अधिग्रहित करू शकते किंवा दुसरा कोणतरी ते घेऊ शकतो.
म्हणजे हिंदूंना पुरावा देण्याची गरज आहे आणि फक्त याच्यापुरतं नाही आहे. विष्णू शंकर जैन यांनी जे मुद्दे मांडलेत ते समजून घेणं आवश्यक आहे. जर वक्फ बाय युजर म्हणजे एखाद्या गोष्टीचा वापर होत असेल तर ती त्या धर्माची, हे जर आपण तत्व म्हणून बांधलं तर मग अयोध्येत प्रभू श्री राम मंदिर, वाराणसीमध्ये ज्ञानवापी मंदिर, शिवमंदिर, विष्णू मंदिर, मथुरेला आणि अन्य ठिकाणीही मंदिरं जी पाडून मशिदी बनवण्यात आलेत, अर्धवट घुमट बनवण्यात आलेत, पण तिथे पुरावे आहेत, साहित्यातले पुरावे आहेत, बखरीतले पुरावे आहेत की इकडे 1500 साली, 1400 साली, 1200 साली इथे येऊन लोक प्रार्थना करत होते, तिथे धार्मिक कार्य होत होती. मग तिथे वक्फ बाय युजर सारखा तिकडे जर हिंदू प्रार्थना करत होते बाबराच्या आधीपासून तर ती जागा हिंदूंची, हा न्याय का लागू होत नाही? तिकडे बघा, याच देशाच्या काँग्रेस सरकारनी, नरसिंहराव सरकारनी भूमिका घेतली की 15 ऑगस्ट 1947ला जी परिस्थिती आहे ती परिस्थिती. म्हणजे इस्लामचा विषय आला की जरी कागदोपत्री पुरावे नसले तरी तिथे कोणी नमाज पडतंय, तिथे कोणी उरूस भरवतंय की ती वक्फ बाय युजर होऊ शकते. पण हिंदूंच्या बाबतीत, ख्रिश्चनांच्या बाबतीत, जैनांच्या बाबतीत, शिखांच्या बाबतीत मग या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनुसार धर्माचं स्वातंत्र्य आहे कुठे? सगळ्या धर्मांना समान वागणूक आहे कुठे? हाच विषय म्हणजे विष्णुशंकर जैन यांनी 3-4 मुद्दे मांडले, ते समजून घेणं आवश्यक आहे. मागे कुठलं तरी रस्ता रुंदीकरणाचं का ते यमुनेच्या इथे दिल्लीमध्ये शिवमंदिरचा विषय आता 200-300 वर्ष जुनं मंदिर आहे. तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने खिल्ली उडवत म्हणलं होतं की भगवान शंकरांना सर्वोच्च न्यायालयाच्या रक्षणाची गरज नाहीये. म्हणजे जर ते महादेव आहेत तर महादेव स्वतः स्वतःचं रक्षण करू शकतात. म्हणजे जर एखाद्या गोष्टीसाठी मंदिर पाडलं जात असेल रुंदीकरणासाठी किंवा आणखीन कुठल्या उत्खननासाठी, म्हणजे नदीच्या किनारे स्वच्छ करण्यासाठी जे काही गाळ काढण्यासाठी जे काही असेल, पण इस्लामच्या बाबतीत विषय आला की लगेच भूमिका बदलते. राम मंदिरातही हा मुद्दा सर्वोच्च न्यायालयात घेतला गेला. प्रभू श्रीराम जन्मलेले याचा पुरावा काय? मग तिकडे लोकांच्या श्रद्धेचा विषय नाहीये, तिथे प्रभू श्रीराम अयोध्येला जन्मले आणि याच ठिकाणी जन्मले अशी श्रद्धा शेकडो वर्षांपासून आहे, पण तिकडे पुरावा पाहिजे. पण या धर्माच्या बाबतीत पुरावा पाहिजे, त्या धर्माच्या बाबतीत पुराव्याची गरज नाही. दुसरा मुद्दा, जिथे जेव्हा तुम्ही सर्वोच्च न्यायालयात जाता तेव्हा सर्वोच्च न्यायालय याचिकाकर्त्यांना सांगतं की तुम्ही आमच्याकडे कशाला आलात, तुम्ही पहिले उच्च न्यायालयाकडे जा, उच्च न्यायालयाचा निर्णय जर चुकला तर मग आमच्याकडे या. मग आता वक्फच्या केसमध्येही पहिले उच्च न्यायालयाकडे जायला नको होतं का? म्हणजे अशा लोकांच्या केस आल्या अतिरेकी वगैरे की मग ते डायरेक्ट मग उच्च न्यायालयाकडे जा, कनिष्ठ न्यायालयाकडे जा. अर्णव गोस्वामीची पण केस, म्हणजे कुठल्याही केस आल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी होत असली हिंदूंच्या किंवा इतर, म्हणजे जेव्हा नॉर्मल विषय असतात तेव्हा अशी अपेक्षा व्यक्त केली जाते की सर्वोच्च न्यायालयात खूप जास्त केसेस पेंडिंग आहेत, तुम्ही कनिष्ठ न्यायालयात जा, तिकडे न्याय नाही मिळाला तर उच्च न्यायालयात जा, तिथे न्याय नाही मिळाला तर सर्वोच्च न्यायालयात या. मग या सगळ्या मुद्द्यांना तोच न्याय लागू व्हायला नको का? तिथे याचिकाकर्ते डायरेक्ट सर्वोच्च न्यायालयात येतात, काय मोठं आभाळ कोसळणार आहे? जर या देशात घटनेने समानतेचा अधिकार दिला असेल तर इथे हा समानतेचा अधिकार लागू नाही का? आणि मग तोच मुद्दा जेव्हा धर्माच्या बाबतीत येतो, याच्यात जेव्हा इस्लामच्या बाबतीत जे सगळे हलाला वगैरे, निकाह हलाला वगैरे या सगळ्या गोष्टींवर जेव्हा हे झालं, तेव्हाही न्यायालयाने काय विचार केला की ती परंपरा इस्लामच्या कोरचा म्हणजे इस्लामच्या गाभ्याचा भाग आहे का नाही, आणि ती नाही आहे म्हणून ती त्यांनी म्हणजे त्रिवार तलाक असेल किंवा मग या सगळ्या गोष्टी इस्लामच्या गाभ्याचा भाग नाहीत म्हणून त्यांनी रद्द केलं. पण जर त्या गाभ्याचा भाग असता तर मग तिथे तुम्ही धर्माचरणाचं स्वातंत्र्य म्हणून त्या गोष्टींना हात लावणार नाही, कारण धर्माचं पालन करणं हा मूलभूत अधिकार आहे. मग असा जर मुसलमानांना आपल्या धर्माचं पालन करण्याचा मूलभूत अधिकार आहे तर मग हिंदूंना, शिखांना, जैनांना तो का नाही? म्हणजे शेवटी प्रत्येक धर्मात जर तुम्ही असं तत्व मानलं की मग प्रत्येक धर्माचं एक पवित्र पुस्तक असतं, मग हिंदूंचं पवित्र पुस्तक कुठलं? मग ते वेद, उपनिषद, भगवद्गीता, रामायण, महाभारत सगळंच पवित्र होणार का? मनुस्मृती पण पवित्र होणार का? म्हणजे इकडे तुम्ही या थोतांडवादी पुरोगाम्यांना जे आता नॅशनल हेरॉल्डच्या केसमध्ये गांधी घराण्याच्या भ्रष्टाचाराच्या समर्थनार्थ रस्त्यावर उतरलेले आहेत, भ्रष्टाचार विरोधी आंदोलनातले लोक, त्यांना मनुस्मृती दहन म्हणजे असं मोठं क्रांती केल्यासारखं वाटतं आणि हिंदू त्याच्याबद्दल व्यक्त होत नाही, कारण आपल्याला काय फरक पडतो. पण सर्वोच्च न्यायालय म्हणजे लोकांचं जाऊ दे, पण सर्वोच्च न्यायालय याच्याबाबत भूमिका घेत नाही. पण असंच जर दहन दुसऱ्या कुठल्या धर्माच्या पुस्तकाचं केलं, मी अगदी बायबल किंवा कुराण म्हणत नाही, पण इतर त्यांचे जे काही हे असतील, तर मग सर्वोच्च न्यायालय लगेच मध्ये येईल. तर त्यामुळे जिथे समानतेचा विषय आहे, प्रॉब्लेम असा आहे की आपण हिंदू लोक आपल्या धर्माच्या अधिकारांबद्दल बोलतच नाहीत, कारण आपल्यातच आपल्यात इतके मतभेद आहेत. मग वेद आवश्यक आहेत का नाहीये, मनुस्मृती आवश्यक आहे का नाहीये, कारण आपल्याकडे एक पुस्तक नाहीये, आपल्याकडे बरीच पुस्तकं आहेत आणि त्या पुस्तक म्हणजे त्या मतमतांतरांमध्ये वाद झालेले आहे. पण जस्ट आपल्या समाजात अशी वाद, चर्चा, विवाद याची परंपरा असल्यामुळे कोणीही यावं आणि अपमान करून जावं हे जर आपल्याला लागू होत असेल तर मग एकतर ते सगळ्यांना लागू व्हायला पाहिजे किंवा त्या बाबतीत जो न्याय वापरता तो आपल्या बाबतीतही लागायला पाहिजे.
आणि त्यामुळे हे जे विषय आहेत, केंद्र सरकारने त्याला आठवडाभराची मुदत मागितली आहे, पण जर तुम्ही या बाबतीत अधिक माहिती मिळवू इच्छित असाल तर याबाबत ॲडव्होकेट विष्णू शंकर जैन यांचे टाइम्स नाऊवर आहे, इतर ठिकाणीही आहेत, मुलाखती आहेत, त्यांचं स्वतःचं व्हिडिओ आहेत, ते बघा. आणि जर कायदा सगळ्यांसाठी समान असेल, न्याय सगळ्यांसाठी समान असेल, तर या सगळ्या गोष्टींचाही विचार व्हायला हवा का नको? पण ते करायचं तर हिंदू समाजाने आग्रही भूमिका घ्यायला पाहिजे. कारण कसं झालंय, आपण कालाच्या बरोबर पुढे, काळाच्या बरोबर पुढे जाण्यासाठी आपल्या धर्मातल्या ज्या आपल्या दृष्टीने कालबाह्य झालेल्या गोष्टी आहेत त्या आपण स्वतःहून सोडून दिलेल्या आहेत. आणि त्याच्यासाठी करताना धर्माचे जे जे काही मूळ धर्मग्रंथ आणि या सगळ्या कायदे हे होते त्याला आपण तिलांजली दिलेली आहे. आणि ते सगळं न्यायाच्या दृष्टीने आवश्यक आहे, कारण ते समानतेचा अधिकार आणण्यासाठी. पण बाकीच्या धर्मामध्ये जिथे स्त्री पुरुष समानतेचा अधिकार नाही आहे तिथे समानतेचा विषय आला की मग तिथे धर्माचरणाचं स्वातंत्र्य महत्त्वाचं ठरतं, मग तिथे स्त्रीचे अधिकार महत्त्वाचे ठरत नाहीत. हीच गोष्ट शहाबानो प्रकरणात झाली. तिकडे तर साध्या पोटगीचा विषय होता, पण तोही सर्वोच्च न्यायालयाचा निकाल उलथवून टाकण्यात आला. आणि त्यामुळे जर हे असे मुद्दे वक्फ बाय युजर आणि त्या पॅनलमध्ये मुस्लिम असणं त्याच्याबद्दलही सेम टू सेम त्याच्यामध्येही विष्णुशंकर जैन यांची आर्ग्युमेंट आहे. आत्ता व्हिडिओची लांबी मर्यादित असल्यामुळे त्याच्याबद्दल मी बोलत नाही, पण या गोष्टींचा विचार करा. हे सगळे मुद्दे आपल्या समाजासाठी, आपल्या देशासाठी, आपल्या कायद्यासाठी आणि आपल्या संविधानासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. आपण ते सोडून दिले म्हणून मग सर्वोच्च न्यायालयाला किंवा इतर कोणाला त्याचं मनाप्रमाणे इंटरप्रिटेशन करायला, की जेव्हा दोन अधिकार घटनेने दिलेली दोन मूलभूत अधिकार असतात त्याच्यातला कुठला अधिकार अधिक महत्त्वाचा, धर्माचरणाचं स्वातंत्र्य अधिक महत्त्वाचं का समानता अधिक महत्त्वाचं? म्हणजे जर धर्मातच समानता नसेल तर मग समानता कायद्याद्वारे समानता महत्त्वाची का धर्माचरणाचा स्वातंत्र्य महत्त्वाचं? हे इंटरप्रिटेशन करायला जर तुमचा समाज एकसंध नसेल तर मग ते स्वातंत्र्य घेता येतं. जिथे समाज एकसंध असेल, जिथे समाज डायरेक्ट रस्त्यावर उतरतो, तोडफोड करायला लागतो, तिकडे लगेच आधीच विषय घेतला तो की ह्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात म्हणून आम्ही याच्याबद्दल वेगळी भूमिका घेतोय. तर त्यामुळे याचा विचार करण्यासाठी सगळ्यांनी हे विषय समजून घेणं आणि त्याच्याबद्दल आपलं मत बनवणं आणि ते आग्रहीपणे इतर धर्मांच्या स्पर्धेत प्रतिपादित करत राहणं हे महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.